जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जरा टोमॅटोला काय बाजारभाव मिळतो, व्यापारी काय भावाने मागतात जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. श्रीगोंदा.
श्रीगोंदा. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
काय भाव मागताय?
तीनशे.
तीनशे एक, तीनशे दिला का?
तीनशे. हां, दिलं तीनशे अडीचशे.
बरं बरं. काय यंदाचं सीझन कसं गेलं?
काय बाजार एवढं मनासारखे नाही भेटले.
मनासारखे भेटले नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिवाळीमध्ये टोमॅटोचे बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकरी बांधव नाराजी व्यक्त करतोय. आपण या ठिकाणी पाहतो एक नंबरचे टोमॅटो आहेत. दादा नमस्कार, आज काय भाव मागतायत?
आज मागते साडेतीन पर्यंत.
साडेतीन पर्यंत. थोडे बाजार वाढले का? बर बर. दादा नमस्कार हो, तुम्ही कुठून आले?
धारगावरून.
आज काय परिस्थिती आहे?
बरी थोडी जरा सुधारल्यासारखी वाटते.
अच्छा, वाढल्यासारखी वाटते, आवक पण घटलेली आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे थोडेसे बाजारभाव वाढलेले आहेत. आता या गाडीजवळ गर्दी झालेली आहे, आपण जरा जाणून घेऊया.
हा बोला ना.
साहेब नमस्कार, काय भाव टोमॅटोला आज? व्यापारी मंडळी
हाय
इकडे बाजारच नाही.
अच्छा, बाजारच नाही.
चारशे रुपये साऊ.
चारशे रुपये साऊ,
हा, आणि हे तीन साडेतीन रुपये.
तीन साडेतीन रुपये. काय बाजार वाढतील?
बाजार वाढते.
ऐका ना, ऐका ना, हे पाचशे लावा आणि हे साडेतीनशे चारशे लावा.
बाजार वाढतील.
हे
चारशे करा.
अच्छा, बाजारभाव जास्त मिळतात अशी अपेक्षा आहे. आपल्या सोबत जरा व्यापारी आहे, जरा व्यापाऱ्यांकडे जाणून घेऊया. साहेब नमस्कार, आज पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस काय टोमॅटोला बाजारभाव?
नमस्कार. टोमॅटो बाजारात पन्नास रुपयांनी वगैरे वाढले तर साऊ चांगले माल चार, सव्वा चार, साडेचार.
पन्नास रुपयाने वाढले. साऊला काय बाजारभाव आहे? चार साडेचार पर्यंत आहे.
हो,
आणि मेघदूत आर्यमान एकशे आठ
ते साधारण जे चांगले माल आहे ते साडेतीन पर्यंत जातं.
साडेतीन पर्यंत आहे. आवक खूप घटली,
आवक कमीच होणार, थंडी वाढली ना आता.
थंडी वाढली, आवक कमी राहा.
थंडी वाढलीमुळे आवक कमीच राहणार आहे आता.
दादा काय तुम्ही काय म्हणाले?
अहो मालच नाही, मालच नाही राहिले, पाला नाही राहिला.
मालच नाही.
तुम्हाला सांगतो, झाडांना झाडं संपले जवळ. मार्केट आता पागणी वाढलच.
तुम्ही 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 कुठून आले?
आणि मांड्यावरून आले, साखर मांडवा.
मांडव. दांगट साहेब नमस्कार,
Good morning.
टोमॅटोला काय बाजारभाव आहेत आज?
टोमॅटो बाजार आज वाढले हा, चारशे साडेचारशे रुपयापर्यंत साऊ झाला आज. आज आणि साडेतीनशे चारशे रुपये आपलं एक हजार आठ आणि मेघदूत.
आर्यमान जे कमी प्रतीचे टोमॅटो आहेत त्याला काय केचपसाठी काही खरेदी वगैरे?
केचपसाठी आता थोडंसं बाजार वाढले, कंपनी थोडे बाजार वाढवल्यामुळे ते पण वाढले, पन्नास साठ रुपये झाले केचपसाठी क्रेट.
पन्नास साठ रुपये क्रेट.
हा हो, भरपूर वाढतील.
काय बाजारभाव वाढतील? असे भरपूर वाढतील. तुमच्या तोंडामध्ये विघ्नहरचं एक पोतं साखर.
Thank you.
बाजारभाव वाढले पाहिजे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. बाजारभाव पन्नास रुपयाने वाढले असं सांगतायत. आता बघूया शेतकरी बांधव काय म्हणतात. आता बघा, हा सगळा एक नंबरचा माल आहे.
काय भाव मागताय जरा शेतकरी बांधवांशी बोलूया. दादा नमस्कार, गजरा माल आहे, काय भाव मागतायत?
नमस्कार. हो, चारशे रुपये माग.
चारशे रुपये. कितवा तोडा आहे?
यांच्यावाला आमच्यावाला साऊ होता, आम्ही साडेचारशे रुपये दिला.
साडेचारशे दिला.
हा हा चारशे रुपयाने माझं.
हा काय भाव मागतायत? काय अपेक्षित आहे?
कीर्तिमान आहे, कीर्तिमान ना.
कीर्तिमान, आर्यमान, काय अपेक्षित काय?
हा, अपेक्षा काय आता त्यांची आहे साडेचारशे पर्यंत.
चारशे साडेचारशे. यंदाचा सीझन
यंदाचा सीजन तसा फेलच आहे.
फेलच आहे.
हा, पाऊस जास्त झाला ना.
हो, अच्छा, रांजणगावर मार्केट कमिटीला काय सूचना?
आम्ही रांजणगावरून आलो, रांजणगाव गणपती. मार्केट कमिटीला सूचना अशी आहे का मार्केट हे एक अंदाजच लागून देत नाही व्यापारी. सहाला आलं तरी मार्केटला गाड्या खा गाड्या खाली होत्या. नंतर पहिलं कसं होतं, आठला चालू व्हायचं, सगळ्यांना अंदाज यायचा माल किती आला, कसा दिलाय, की बाजारात अंदाजच लागून देत नाहीत.
सकाळी लवकर चालू करता,
सातला अहो मी सकाळी साडेसहा वरून साडेसहाला येत होतो तिकडनं, तरी गाड्या खाली करून चालले होते. मग शेतकरी येतात, माल नक्की टायमिंग पाहिजे ना, एक वेळेचं बंधन पाहिजे ना.
अशा वेळेचं बंधन पाळलं पाहिजे. बाजार समितीचे सभापती संजय राव काळे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं जे काय ठरलेलं आहे त्या वेळेमध्ये माल घ्यावा. आता या ठिकाणी आपण पाहतोय जरा व्यापारी बांधव काय म्हणतात जरा जाणून घेऊया.
थांबा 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 हो थांबा.
नमस्कार, काय म्हणताय, काय परिस्थिती आज?
काय म्हणताय वाणी साहेब? परिस्थिती तीनशे पासून साडेचारशे पर्यंत.
काय जयसिंगराव, काय काय भाव मागतायत?
साडेचारशे ते मागते मग काय
अच्छा, माल चला, साऊ माल आहे, साऊ हायब्रिड आहे.
हायब्रिड हायब्रिड
खाली केले का, पाहिले का?
नाही.
बरोबर. तू शेतकरी म्हणून तुमची काय अपेक्षा आहे?
बाजार वाढायला पाहिजे बा, बाकी काय. बाजार वाढले पाहिजे. अहो शेतकऱ्याला परवडतच नाही, तुम्हाला सांगतो,
शेतकऱ्यांना परवडलं पाहिजे.
पुढच्या आठवड्यात बाजार शंभर टक्के वाढणार.
फार परवडतच नाही ती. वाढतील का?
तुमच्याकडे शंभर टक्के बाजार भाव वाढणार.
पाचशे रुपये होणार, पाचशे होणार,
किती क्रेट आहे?
पाचशे प्लस
पाचशे प्लस.
पाचशे प्लस होणार.
टायमिंग ठेवा ना मार्केटचं व्यवस्थित बरोबर.
हो,
त्यांचं म्हणणं टायमिंग ठेवा वेळेवर.
टायमिंग आहे ते योग्य,
सातला आले तरी
अहो सकाळी साडेपाचला सहाला,
योग्य टायमिंग आहे साहेब.
सातला आले तरी गाड्या खाली.
त्यांचं म्हणणं योग्य टायमिंग
आठ वाजता आठ वाजता पाहिजे ना पहिल्यासारखं.
आठ वाजता पाहिजे.
लोकल माल नाही साहेब इथं, आता बाहेरचे माल आहे सगळे.
काय लय बाहेरून ज्यावेळेस माल येतो
कोण आटला येईल इथं?
पाठ
लोकल माल नाही.
त्यावेळी आता माल
तीनला निघावं लागतंय.
नाही मग वेळ सहाची पाचची.
कमी नाही नाही आता माल कमी तसं आहे ना. आता ज्या वेळेस मार्केटला आवक असती त्यावेळेस लाईन कुठं जाती, ब्रिजच्या मागे लाईन जाती. त्यावेळेस ही लाईन जी तिकडे जाती, मग हे इथले माल आठ वाजता मार्केट चालू होत होतं, त्यावेळेस त्या गाड्या बाहेर थांबायच्या. उलट ज्यावेळेस आवक असती त्यावेळेस सहाला मार्केट चालू झालं पाहिजे. आता आवक नाही म्हणून हा भाग वेगळा आहे, पण ज्यावेळेस आवक असती त्यावेळेस कोणी एवढ्या लांब थांबणार नाही ना. बरं, पुढं गाडीवाल्यांना काही कामं असतात, शेतकऱ्यांची कामं असतात, माल वेळेत खाली झालं पाहिजे, पुढं तोडायला कॅरेट टाकायचे असतात, बऱ्याच अडचणी असतात. नुसतं असं हे थोडक्यात हे करू पाहून चालत नाही ना, अशा काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे.
काय ऐकलं तुम्ही?
ऐकलं ना,
काय तुम्हाला काय बदल वाटतोय?
आम्हाला काय बदल वाटतंय तेव्हा?
आता बोलायचं बंद झाले.
हो जयसिंग शेठ, किती काय किती झाडे
एकशे पंच्याहत्तर आहे.
एकशे पंच्याहत्तर जाळी आहे.
काय सांगितलं बाजार? बोललं बोलल्याशिवाय काय करायचं आम्हाला?
आता आमचं इच्छा आहे पाचशे रुपये जावा, तुम्ही बोला मागून घ्या.
साडेतीनशे रुपये.
बघा तीनशे एकावन्न रुपये लागल.
माल एक नंबर आहे.
हा माल चांगला, बाजार एक नंबर दिले ना.
हो, एक नंबर बाजारभाव.
मार्केटच्या हिशोबाने बाजार एक नंबरच दिले.
खर्चाच्या मानाने बाजारभाव कमी असं शेतकरी म्हणतात.
नाही परवडत नाही शेतकऱ्याला, नाही परवडत, आपल्याला नाही परवडत नाही.
अशा पुढे तुम्हाला परवडत नाही, शेतकऱ्यांना नाही परवडत नाही.
काय चालूच राहते आता, चालूच राहणार आहे.
जयसिंगराव किती क्रेडिट आहेत?
एकशे पंच्याहत्तर.
एकशे पंच्याहत्तर क्रेडिट शेट.
हो तीनशे एकावन्न लावली, त्याच्या पुढं बाजार एकसारखेच आहे ना आपले.
सगळा एकसारखा माल आहे.
तीनशे एकावन्न त्याच्या पुढं बाजार गेलेच नाही. सर्व हायएस्ट बाजार आहे.
चला काढा मार्ग आता काय
मामा गेले का गाड्या?
हा गेली माहिती सव्वा तीन रुपये दिले मी.
काय भाव गेले? मी साडेतीनशे मग योग्य मागितले ना,
नाही योग्य माहिती, मी सव्वा तीन रुपये दिले, सव्वा तीन.
त्याच्यावर नाहीच आहे बाजार.
माझा दुसरा तोडा आहे आज.
बघा सकाळी सकाळी.
चारशे रुपये द्या.
चाचा नमस्कार, काय घेऊन आले?
नमस्कार. टमाटर
किती टोमॅटो घेऊन आले आज?
हे छत्तीस कॅरेट आहेत.
काय भाव गेले?
गेले नाही अजून, गाडी यायची बाहेर आहे का?
गाडी यायची पुढे बाजारभाव पाहायला आले.
हा, आता आतमध्ये पहिले पाहणार ना काय चाललंय काय नाही.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, त्याबाबत नाही काय.
काय सूचना नाही, सगळं आलबेल आहे.
आपलं काय कधीतरी आपण थोडंफार लावतो ते.
असे कधीतरी थोडेफार लावत येता कधीतरी पाहायला.
हा.
बर,
नाशिक मार्केट पण चारशे साडेचारशे रुपये. नाशिक मार्केट नाशिक मार्केट सुद्धा चारशे साडेचारशे रुपये आहे.
काय म्हणाले?
इथं सुद्धा अंदाज लागून देत नाहीत व्यापारी मार्केट.
तो व्यापारी अंदाज लागून देत नाही.
हा, कशी गाडी टायमिंग पाहिजे ना, आठ वाजल्याच्या नंतर सगळ्यांनी एक- एका टायमाला मला खरेदी घेतली.
काय केलं पाहिजे? एका टायमाला माल खरेदी करा
पहिलं कसं होतं आठ वाजता, आता गाडी आली का गाडी खाली होती, मार्केटचा अंदाजच लागत नाही. मग नाशिकला बाजार वाढले पण इथं का वाढत नाही बाजार?
असा अंदाज आहे.
ते सहा व्हरायटीला आहे तसं साडेचारशे पाचशे पर्यंत, पण ही आता माल एक नंबर आहे, आता चारशे रुपयांनी घ्यायला पाहिजे यांचा माल.
बरोबर आहे, तुमची सूचना योग्य आहे. मार्केट कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. त्यांचं म्हणणं पुढे गिरायक नाही ना,
एक नंबर माल आहे, कशाचं पुढे गिरायक नाही तसंच सांगतात.
असे तसंच सांगतात,
तीच रेंज ठेवणार ती पंधरा दिवस असंच म्हणणार बाजार वाढून बाजार वाढून, पण हे असंच ठेवणार रेंज चारशे साडेचारशे.
हीच रेंज ठेवणार. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साऊ या व्हरायटीला बाजारभाव साधारण चारशे रुपयेपर्यंतचा मिळालेला आहे. आणि इतर ज्या संकरित व्हरायटी आहेत म्हणजे प्रामुख्याने मेघदूत, आर्यमान एकशे आठ यांना बाजारभाव तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. साऊ या व्हरायटीचा बाजारभाव थोडा पन्नास रुपयांनी आज वाढलेला आहे. सध्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आवक प्रचंड कमी झालेली आहे, परंतु अगदी हजार रुपये जरी बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्याचं यंदाचं वर्ष पूर्णपणे आदबट्ट्यामध्ये आहे. सभापती संजयराव काळे आपलं काम जरी चांगलं असलं तरी सध्याचे बाजारभाव पाहता शेतकरी मेटाकुटीला आलेले आहेत. व्यापारी बांधव नेमकं कशा प्रकारे खरेदी करतात, याच्यामध्ये काही साखळी पद्धत होते का किंवा काही चवली पावली व्यापारी काही वेगळं काही करतात का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांना विश्वास द्यायला हवा. आपल्या मार्केट कमिटीची वेळ सकाळी आठ ते दुपारी तीन पर्यंत किंवा दोन पर्यंत जी असेल त्याच्या अगोदर या ठिकाणी माल खरेदी होतो. बाजारभाव सुरुवातीला एकदम नरम असतात, नंतर बाजारभाव तुमच्याच भाषेत गरम थंड होतात, नरम होत आहेत. त्यामुळे आपण या संदर्भामध्ये दखल घ्याल. व्यापारी बांधवांनो, आपण सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहात. या ठिकाणी शेतकरी खूप काबाड कष्टाने टोमॅटो विक्रीला घेऊन येत असतो आणि जर बाजारभाव एवढे कमी झाले तर शेतकऱ्यांनी केलेला खर्च वसूल कसा व्हायचा असा प्रश्न आहे. आज पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचा बाजारभाव आर्यमानला साधारण चारशे साडेचारशे रुपयापर्यंतचा आहे.
रात्रीच यावं लागतं लवकर, ते मोकार. हम्म ना
साऊ या व्हरायटीला बाजारभाव चारशे साडेचारशे आहे. मेघदूत आर्यमान एकशे आठ याला साधारण दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. व्यापारी म्हणतात पन्नास रुपयांनी आज बाजारभाव वाढलेला आहे. व्यापारी बांधवांनो, दिवाळी आहे, शेतकऱ्यांची दिवाळू दिवाळी जर गोड करायची असेल तर योग्य बाजारभावाने टोमॅटो खरेदी करा. शेतकऱ्याचं अर्थकारण यंदाच्या वर्षी पूर्णपणे आतबाट्यामध्ये गेलेलं आहे. शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. घोलप नावाचे कार्यकुशल व्यापारी आहेत, त्यांचं काम नेहमी चांगलं राहिलेलं आहे. पाहूया आज ते काय भाव टोमॅटो खरेदी करतात. साहेब नमस्कार, काय टोमॅटोला बाजारभाव आज?
नमस्कार नमस्कार. टोमॅटो काही अर्धी पण नाही होत आजच्या, खूप माल कमी आहे आज.
बाजारभाव काय आहेत?
बाजारात तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे चालतील आज.
बरोबर. आणि साऊ
सव्वा आहे चारशे रुपयापर्यंत.
आता ही टोमॅटो एक नंबर माल आहे, काय भाव जाईल?
काय काय म्हणते ते पाहुण्याचे आहेत म्हटलं काय कर
हो पाहुणे बघा, ते काय म्हणतात पाहुणे पाहुणे,
काय करायचं?
योग्य बाजार भाव लावा.
बस नमस्कार
जरा मोठ्याने सांगा, पब्लिकला कळेल.
तीनशे एक्कावन्न रुपये.
तीनशे पन्नास नी मागाशी मागितली होती.
मी कुठं कमी म्हणतो, माझ्या आधी काय झाली तर मला माहिती नाही, पण मी आता सांगतो. किती आहे सगळं आज?
हॅलो, ते पप्पूला पप्पू
द्या वाढून जरा थोडी. काय आता थोडं आता रोजच जायचे, फक्त अंदाज घेऊन तिकडे पाठवायची अशी गाडी, यायचं काय नाही.
माग नाही का पप्पू तो राहत.
नाही, माल चांगला आहे, नवीन भाग सुरू झालाय.
एक दिवस आपण त्याच्यासाठी तर लेट तीनशे पंच्याहत्तर आहे
काय सांगितलं फायनल?
तीनशे एक्कावन्न.
तीनशे एक्कावन्न. जयसिंगराव,
चारशे रुपये द्यायला सांगा ना तुम्ही, काय असं करता?
अहो आता आम्ही काय तुमचे पाहुणे, ते म्हणले पाहुणे पाहुणे, आम्ही मित्रच आहे ना.
आता तुम्ही मित्र नाहीत का, असं काय करता?
आता मग चला, माझं म्हणणं आहे बाजारभाव वाढवा, त्यांनी थोडं पुढे यावं, तुम्ही थोडं मागे जावं.
शेतकऱ्यांना परवडलं पाहिजे ना.
सगळ्याचं गणित बसवावं लागतं.
पण त्यांनी बाजारभाव तसा आज योग्य सांगितलाय. आजची एक नंबरची क्वालिटीची खरेदी जी आहे ना सव्वा तीनशे साडेतीनशेची आहे. आता हा बाजारभाव तुमच्या मनाने कमी आहे, पण आता शेवटी त्यांना पुढे पण गिऱ्हाईक भेटलं पाहिजे ना. करा फायनल चला.
बस
टाकाण्यावरती दहा रुपये घ्या फायनल करून टाका.
हा ना,
एकसष्ट रुपये करा, जावा जावा, एकसष्ट रुपये लावा, चला.
ते परत त्यांना हे करावं लागतं. बस गाडी जाऊन.
जयसिंगराव काय भाव गेले?
जेव्हा चारशे पन्नास रुपये,
ते चारशे एकसष्ट म्हणाले, सॉरी तीनशे एकसष्ट,
तीनशे एकसष्ट चारशे एकसष्ट राहायचे का नाही मला इथं?
म्हणले ते.
सॉरी
चारशे रुपये द्यावा असं माझं म्हणणं.
त्यांनी आता तीनशे एकसष्ट नी सांगितले आता.
त्यांनी नाही मला करा म्हणते.
अच्छा तुम्हाला करा म्हणतात. हो काय
सांगू आले घ्यावं लागत, तसं काय अडचण नाही. तीनशे एकसष्ट जाऊ घ्या खाली करून, योगेशला घ्या खाली करून, नाही तर मला घ्या खाली करून, जाऊ.
बघा,
काय करायचंय बघा लागत देतात असते ना आपल्याला काही काही मिळतात. हो, लास्ट तीनशे पंच्याहत्तर लावा.
टाकली तर पूर्ण तू टाक नाही तर
चला हो, तीनशे पंच्याहत्तर लावा, चला जाऊ.
तोंडका काढायचा पण काढला तीनशे एकसष्टचा.
आता हे आपले म्हणतो काय नाही गेले काय नाही आले काय.
तीनशे एकावन्न तीनशे एकावन्न लय वेळ झाली.
पावणे चारशे लावा.
हो, आपण गावाला
जाऊ दे मग माझ्याकडे दिलं मग.
अजून दहा वाढवा नका, ते जाऊ दे, कसं काय
जाऊ द्या.
लय भारी भारी. आता मीच खाली गेला आणि तीन चक्कर मालच खाली गेला. आपल्या मालाचं काय काय राहिलं काय राहिलं ते
पाहुणे पाहुणे जाऊ द्या पाहुणे.
पाहुणे पाहुणे एकमेकाचे मेवणे, निर्णय घेऊन टाका. जयसिंगराव चला सकाळी सकाळी.
एकशे पंच्याहत्तर आहेत ना? हा, एकशे एकाहत्तर आहे आणि मीडियमचे चारशे.
जयसिंगराव काय भाव गेले?
तीनशे एकसष्ट.
चला धन्यवाद. घोलप साहेब असा शेतकऱ्यांचा दुवा घ्या. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. काल्यावरून.
काल्यावरनं. काय मार्केटचे हाल हवा?
काय आहे माल बघून.
माल बघून का शेतकरी पाहून?
नाही नाही, शेतकरी पाहतात, माल बघून आहे ना.
माल पाहून. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय सुचणार आहे, सगळं कारभार व्यवस्थित आहे.
कारभार चांगला आहे. बाजार समितीनं दहा एकर जागा घेतली, त्याच्यावर वेगवेगळी चर्चा होते.
हम्म.
काय जागा घेणं योग्य अयोग्य
आता तो वरच्या लेवलचा विषय, आपल्यासारख्याला काय शेतकऱ्याला काय माहिती.
काय आपण शेतकऱ्यांनी बोललं पाहिजे ना. पण जागेची गरज आहे नाही आहे?
जागेची गरज तर आहेच आहे ना.
जागेची गरज आहेच आहे. आता काही मंडळी म्हणतात जास्त दराने घेतली,
घेतली असेल दर वाढलेलीच आहेत ना.
दर वाढलेले आहेत,
जमिनीचे दर लाख रुपये जास्त नाहीच कुठं.
महागाई पण खूप वाढलेली आहे, अशा जमिनी मिळत पण नाही.
महागाई वाढली. नाही,
काय मार्केट कमिटीला इथल्या व्यवस्थेबद्दल काय सूचना?
काय नाही सूचना, काय नाही.
सगळं आलबेल आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक खूपच कमी झालेली आहे आणि त्याचा फटका बाजारभावाला बसलेला आहे. साधारण टोमॅटोची आवक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पाच ते सहा हजार क्रेटची झालेली आहे. बाजारभाव पन्नास रुपयांनी वाढलाय असं व्यापारी सांगतायत. जी गावठी टोमॅटो आहे त्याला साडेचारशे पर्यंतचा अंतिम बाजारभाव मिळाला आहे आणि ज्या इतर व्हरायटी म्हणजे एकशे आठ, साऊ, त्याचबरोबर मेघदूत यांना बाजारभाव दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, तीनशे एकसष्ट पर्यंतचा एक नंबरचा माल गेलेला आहे. शेतकरी बांधवांनो, यंदाचं सीझन तुमचं पूर्णपणे आदबट्ट्यामध्ये जरी गेलेलं असलं तरी शेवटी नाशिवंत माल आहे. व्यापाऱ्याने पुढे गिराईक मिळायला हवं आणि पुढे गिराईक उपलब्ध नसल्यामुळे व्यापारी बांधव कमी दराने मागतात असा शेतकऱ्यांचा अप्रत्यक्षपणे आरोप आहे. परंतु ज्यावेळेस बाजारभाव जास्त असतात, हजाराच्या पुढे जातात, त्यावेळेस सुद्धा हेच व्यापारी खरेदी कर खरेदी करत असतात. नारायणगावच्या मार्केट कमिटीचं काम निश्चित चांगलं असल्यामुळे विविध जिल्ह्यामधून या ठिकाणी माल विक्री करायला येतोय. सध्या टोमॅटोच्या बागा पूर्णपणे संपलेल्या आहेत. टोमॅटोला पानं राहिलेली नाहीत, जी थोडीफार फळं आहेत ती टोमॅटो या ठिकाणी विक्री करायला येतात. ज्यांच्या टोमॅटोच्या नवीन बागा सुरू झालेल्या आहेत त्यांना मात्र भविष्यकाळात बाजारभाव चांगला मिळेल असा अंदाज व्यापारी बांधव व्यक्त करतात. व्यापारी बांधवांनो, दिवाळी आहे, तुमची दिवाळी गोड करा आणि शेतकरी बांधवांना सुद्धा चार पैसे अधिकचे कसे मिळतील याबाबतची तुम्ही काळजी घ्या अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचा बाजारभाव आज साधारण तीनशे साडेतीनशे, जी गावठी टोमॅटो त्याला बाजारभाव मिळाला आज चारशे साडेचारशे पर्यंत सुद्धा एखादं वकल गेलेलं आहे. गोलब साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
आज पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, काय नारायणगावची मार्केटची हाल हवा,
माल थोडासा कमी आलेला आहे. मॉलवाल्यांना म्हणजे मॉलचे जे कस्टमर आहेत त्यांचं डिमांड चांगलं दिसतंय. सावजी व्हरायटी आहे ती चारशे साडेचारशे पावणे पाचशे पर्यंत वकले गेलेले आहेत आणि जे हायब्रिड आहे तीनशे साडेतीनशे पर्यंत त्याला आहे चांगल्याला बाजार.
साधारण किती आवक झाली असेल,
आवक कमी झालेली आहे आज, एक सहा सात आठ हजार कॅरेटच्या आसपास आवक झालेली आहे.
काय बाजार वाढतील?
बाजार वाढतील, मालच कमी पडलाय ना. आता थंडी पण पडायला सुरुवात झालेली आहे थोडी.
नाशिकला काय परिस्थिती,
नाशिकला थोडं डाऊन आहे शंभर शंभर रुपये, पण तिकडे पण माल कमी पडलेले आहेत. पण तिकडे नवीन नवीन स्टेशन सुरू होत आहेत. नाशिक जिल्हा एवढा मोठा आहे साहेब, कमीत कमी आठ दहा मार्केट आहे तिथं. त्याच्यामुळे एक मार्केट संपलं का एक मार्केट एक मार्केट असं, त्याच्यामुळे त्यांचं रुटीन वरती चालतं सर्व.
हिवरगाव पट्टा,
हिवरगाव कमी पडलेलं आहे, हिवरगावला आवक पण कमी झाली थोडे, मालाची साईज पण बारीक झालेली आहे.
शेतकरी बांधवांना काय सूचना?
काय नाही, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. माल चांगला पिकवा, चांगले बाजार राहतील.
आता काही शेतकरी असं म्हणतायत की सकाळी तुम्ही मार्केटची वेळ सातची का आठची,
सकाळी तसं सात वाजता येतात लांबचे शेतकरी, लवकरच येतात पहाटे पहाटे, पण तसं व्यापार तसं सात ते आठ वाजता सुरुवात होते.
शेतकरी असं म्हणतात आम्ही यायच्या आधी पण व्यापाऱ्यांनी गाड्या खरेदी केलेल्या असतात, मग वेळ फिक्स व्हावी ना.
नाही आता नाही, वेळ तशी आठच्या नंतरच आहे. पण एखादा समजा आता इकडून याच्यावरनं पंढरपूरवरून मध्ये माल येत होता, इकडनं साताऱ्यावरनं माल येत होता, सांगलीवरनं माल येत होता, नेवाशावरनं येत होता, श्रीगोंदा, त्यांनी रात्री लवकर निघालं का लवकर पोहोचतात, लवकर पोहोचलं का त्यांना परत घरी जाऊन क्रेट टाकून परत हे करायचं होतं. आता हे थोडंसं धनामितीचं मार्केट वरती गेलंय. आपण एकदा सर्व शेतकरी व्यापाऱ्यांची मिटिंग लावून मार्केटचा पुन्हा एकदा टायमिंग व्यवस्थित आपण करणार आहोत.
सकाळी खरेदी करतानाचा दर वेगळा आणि नंतर दहा साडे दहाला थोडासा बाजारभाव कमी होतो अशी पण तक्रार आहे.
नाही, असं नाही होत साहेब. नाही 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 असं नाही होते. शेवटी हा म्हणजे बाजार टिकून राहण्याचा जो हे आहे ते डिमांड सप्लायचा हे असं काय कधी होत नाही. मुळातच मार्केट दोन तास दोन तीन तास चालते ना, दोन तीन तासात किती वर जाणार किती खाली जाणार.
सध्या बाहेरचे व्यापारी इथं नाहीत, स्थानिक व्यापारी साखळी करतात असं पण आरोप होतो.
सध्या बाहेरचे व्यापारी नाही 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 स्थानिक व्यापारी नाही. आता तुम्ही दहा मिनिटापूर्वी जर आला असाल तर एकच गाडी एक जणांनी तीनशे मागितली, एकाने साडेतीनशे मागितली, एकाने चारशे मागितली. जर साखळी जर असती, ज्याला जशी पडतळ त्या पद्धतीने तो मागतो. जर साखळी जर असती तर दोनशे रुपयांनी तिघांनी मागितली असती ना. असं काय नाही साहेब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.